नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख सुराज्य मराठी. पाहुयात आजची घडामोड. आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इचलकरंजीच्या शर्वरी रावळने देशात मारली बाजी, अखिल भारतीय अबॅकस परीक्षेत पहिला क्रमांक. रावळ समाजाचा गौरव, शर्वरी रावळ मलेशिया स्पर्धेसाठी भारताची निवड. इचलकरंजी एक प्रेरणादायी आणि अभिमानास्पद क्षण. अखिल भारतीय अबॅकस परीक्षेत संपूर्ण देशात प्रथम क्रमांक पटकावत केवळ 10 वर्षाची शर्वरी रावळ हिने संपूर्ण रावळ समाजाचा आणि आपल्या महाराष्ट्राचा मान उंचवला आहे. विश्वास रावळ यांची कन्या आणि इयत्ता चौथीत शिकणारी शर्वरी हजारो विद्यार्थ्यांमध्ये अव्वल ठरली. हे यश म्हणजे तिच्या मेहनतीचं, बुद्धिमत्तेचं आणि योग्य मार्गदर्शनाचं जिवंत उदाहरण आहे. गोव्यात पार पडलेल्या राष्ट्रीय परीक्षेत चॅम्पियन ट्रॉफी मिळवून आता शर्वरी मलेशिया येथे होणाऱ्या जागतिक अबॅकस स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. या गौरवाच्या क्षणी अखिल भारतीय महाराष्ट्र रावळ समाज महासंघाच्या वतीने तिचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. शर्वरीचं हे यश म्हणजे सुरुवात आहे. तिचं नाव भविष्यात आंतरराष्ट्रीय पातळीवर उजळून निघो हीच शुभेच्छा. अभिनंदन शर्वरी.
नाव काय तुझं?
शर्वरी विश्वास रावळ.
राहणार?
इचलकरंजी.
कशात तुझा क्रमांक आला हा?
गोवा नॅशनल.
बर, कधी परीक्षा होती?
15 जून.
होय, बर. किती तिथे विद्यार्थी संख्या होती?
70,000.
70,000 होती. त्यामध्ये तुझा कितवा क्रमांक आला?
चॅम्पियन.
चॅम्पियन. पूर्ण भारतामध्ये तू चॅम्पियन झाली, बरोबर आहे. मोठं झाल्यावर तू काय होणार आहेस?
डॉक्टर.
डॉक्टर होणार. आता कितवीला आहेस?
चौथी.
ठीक आहे. तुला सगळ्या महाराष्ट्र रावळ समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. हं?
प्रतिनिधी Surajya Marathi, Shyam Babanrao Pawar, Rajur.